हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुम तुम्हाला समजलंच असेल की मी आज माझ्या या गोड बाळासाठी बीटरूटचा हलवा बनवणार आहे. बीटरूट आपल्या शरीरासाठी किंवा सगळ्यांच्या शरीरासाठी किती हेल्दी आहे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. चला तर आपली रेसिपी चालू करूयात. एक छोटं पातेलं घेतलं आहे मी, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये बीटचे एक बीट घेतलं आहे, त्यातलंही अर्धं अर्धं काढून घेतलं आहे मी आणि ते व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. ते बीट शिजून झालं की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यात थोडं थोडं पा जे आपण शिजवलेलं पाणी आहे शिल्लक राहिलेलं तेच पाणी त्यामध्ये घालून जसं लागेल तसं वाटून घ्यायचं आहे. त्याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे. पेस्ट झाली की आपण इकडे तोपर्यंत एका पातेल्यामध्ये तूप घ्यायचं आहे अर्धा चमचा, त्याच्यामध्ये एक चमचा र बारीक रवा घ्यायचा आहे, तो छान भाजून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती लहान, आणि त्याच्यामध्ये आपण जी बीटची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार थोडी तुम्ही बाळाला साखर देत असाल तर साखरही घालायची. माझ्याकडून ते स्किप झालं, म्हणजे व्हिडिओ शूट करायचं स्किप झालं. मी देते माझ्या बाळाला साखर, त्याच्यामुळे मी थोडी घातली आहे. आणि याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार म्हणजे बाळ कसं खातं, सॉलिड फूड कसं तुम्ही देता तुमच्या बाळाला त्याच्या क त्या कन्सिस्टन्सीमध्ये त्याला बनवायचं. माझ्या बाळाला ना जास्त घट्ट आवडतं ना जास्त पातळ आवडतं, त्याला स्मूथ आणि मीडियम कन्सिस्टन्सीची पेस्ट आवडते. मी त्या प्रकारे बनवलेली आहे. दोन अगदी दोन मिनटात ही पेस्ट बनवून तयार होते. बाळ खूप आवडीने खातं, तुम्हीही करून पहा आणि तुमच्या बाळाला खायला द्या. बाय.